नमस्कार सर्वांना, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला हा व्हिडिओ आपण लक्ष्मी प्राप्तीचे तोडगे, लक्ष्मी घरात चिलकार राहण्यासाठी आणि आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी कोणते उपाय करावेत, घरामध्ये कसं वावरावं. सर्वांना लक्ष्मी प्राप्तीची इच्छा असते, कोणाकडे लक्ष्मी येते पण टिकत नाही. त्यासाठी आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती त्याची घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली आर्थिक स्थिती सुधारण्याचे, बळकट होण्याचे उपाय आपण बघूयात. त्यासाठी दररोज देवापुढे व तुळशीपुढे साजूक तुपाचे निरंजन हे संध्याकाळच्या टायमात लावावे. आर्थिक व्यवहाराचे कागदपत्रे, वह्या, खतावणी इत्यादींना अष्टगंधाने श्री किंवा शुभ लाभ असे लिहावे. संध्याकाळी दिवे लागल्यावर पैसे कुणास देऊ नये. राहूच्या होऱ्यात पैसे देणे घेणे हा व्यवहार करू नये. दिवा वा समई ज्योतीचे तोंड उत्तरेकडे जर केले तर लक्ष्मी प्रसन्न होते. त्यासाठी आपल्या दिव्याचे किंवा समईचे तोंड हे उत्तर दिशेकडे करावे आणि सुख प्राप्तीसाठी दिव्याचे किंवा समईचे तोंड हे पूर्व दिशेकडे करावे. पैसे देताना किंवा घेताना उजव्या हाताचाच वापर करावा. पैसे मोजताना नोटांना थुंकी लावून मोजू नयेत. पोथीची ग्रंथांची पाने बोटाला थुंकी लावून उलटू नये. वाटल्यास पाण्याचा हात घ्यावा, पण बोटाला थुंकी लावून ती पाने उलटू नये. पैशासंबंधित देवाणघेवाण करण्यास जाताना आपल्या उजव्या खिशात आपल्याला पैसा द्यायचा असेल किंवा घ्यायचा असेल त्यासाठी आपण जर बाहेर पडलो तेव्हा बाहेर पडायच्या अगोदर आपल्या उजव्या खिशात 5 लवंगा एका पुडीत बांधून ठेवाव्यात. यामुळे कोणतेही या कार्यात विघ्न येत नाही आणि व्यवहार चांगल्या रीतीने सरळ होतो. घरात संध्याकाळी सर्वत्र धूप दाखवावी. संध्याकाळच्या टायमाला घरात भीमसेन कापूर जाळावा. संध्याकाळनंतर मीठ, पीठ, साखर, दूध, दही वा कोणत्याही पांढऱ्या वस्तू ह्या सवसांजेनंतर कोणाला देऊ नये. संध्याकाळनंतर कोणालाही देऊ नयेत. नवीन दागिने अलंकार केल्यास ते देवापुढे ठेवून नंतरच कपाटात ठेवावी. ते जास्तच कोणाला दाखवत बसू नये. पगाराचे कमाईचे पैसे सर्वांच्याच घरी येत असतात, तर ते पैसे आल्याच्या नंतर अगोदर ते देवापुढे ठेवावे, अगरबत्ती ओवाळावी, थोड्या वेळाने ते पैसे कपाटात ठेवावे आणि नंतर त्या पैशाचे व्यवहार हे दुसऱ्या दिवशीपासून सुरू करावे. लगेच ज्या दिवशी पैसा घरात आला त्या दिवशी व्यवहार करणे टाळावे. त्या पद्धतीने वागल्यास आपली आर्थिक स्थिती ही सुधारण्यास मदत होते. आपल्या घरात लक्ष्मी ही चिरकाल राहण्यासाठी आपण ह्या सेवा कराव्यात. दररोज श्री व्यंकटेश स्तोत्र हे मोठ्याने वाचावे. श्री सुक्ताचे 16 वेळेस पठण करावे. 16 वेळेस झाले नाही तर रोज एकदा तरी श्री सुक्ताचं पठण करावं. श्री विष्णू सहस्त्रनामाचे पाठ रोज नित्यनेमाने करावे. कपाट किंवा तिजोरीवर जाळे, कचरा, भंगार माल ठेवू नये, हे साठवून ठेवू देऊ नये. गहू कोणत्याही शनिवारीच दळून घ्या. सकाळी नाश्ता करण्यापूर्वीच संपूर्ण घर हे झाडून साफ करून घ्यावे. संध्याकाळपूर्वी एक तरी तेलाचा तुपाचा दिवा हा लावावा. पांढऱ्या रंगाच्या वस्तू ह्या दान कराव्यात. सकाळी उठल्याबरोबर मुंग्यांना पीठ, साखर इत्यादी खाण्यासाठी ठेवावे. सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना दाणे खाऊ घालावेत. श्री लक्ष्मीच्या मंदिरात शुक्रवारी सुगंधित धूप आणि गुलाबाची अगरबत्ती ही दान करावी. व्यापाऱ्यांनी वापरणाऱ्या पिशवीचा रंग हा शक्यतो हिरवाच असावा. घरातील खांब अथवा बीमखाली पैशाचे कपाट ठेवू नयेत. पैशासोबत कोर्ट कचेरीचे कागदपत्रेही बीमखाली ठेवू नयेत. घरात स्वच्छता ठेवावी. वातावरण पवित्र व उत्साहवर्धक ठेवावे. मळके फाटके कपडे हे घालू नये. धन्यवाद.